नमस्कार. निपुण महाराष्ट्रांतर्गत विद्यार्थ्याचे swiftchat ॲपवर पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान अध्ययन स्तराचे गुण कसे भरावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम swiftchat ॲप ओपन करावे. आपल्याला हा अध्ययन स्तर इयत्ता दुसरी ते पाचवीच्या वर्गाचा भरायचा आहे. त्यामध्ये वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. होम मेनूवर जावे. त्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करावे. इयत्ता निवडावी, इयत्ता दुसरी. त्यानंतर लिटरसी अँड न्युमरसीवर क्लिक करावे. त्यानंतर होयवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव निवडावे. उपस्थिती नोंदवावी. वाचनमध्ये तो विद्यार्थी ज्या स्तरावर आहे तो स्तर या ठिकाणी निवडायचा आहे. यासाठी अगोदर आपल्याला विद्यार्थ्याची माहिती एक तक्त्यामध्ये भरून तयार ठेवायची आहे. त्यानंतर लेखनमध्ये तो विद्यार्थी ज्या स्तरावर आहे तो क्रमांक या ठिकाणी टाईप करावा. त्यानंतर संख्याज्ञान आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया. हा क्रमांक टाकल्यानंतर त्या विद्यार्थ्याची माहिती पूर्ण झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करावे. दुसऱ्या विद्यार्थ्याचे नाव आपल्याला यादीतून निवडायचे आहे. ज्या विद्यार्थ्याची माहिती भरली त्यासमोर पूर्ण झालेले आहे असे आपल्याला दिसेल. त्यानंतर उपस्थित. त्यानंतर वाचनमध्ये तो विद्यार्थी ज्या स्तरावर आहे तो स्तर क्रमांक टाकावा. त्यानंतर लेखन स्तर, त्यानंतर संख्याज्ञान आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया. अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे. या विद्यार्थ्याची माहिती पूर्ण झालेली आहे. त्यानंतर सारांश पाहूया. यामध्ये लिटरसी अँड न्युमरसी या टॅबवर क्लिक करावे. इयत्ता दुसरीमधील 8पैकी 2 विद्यार्थ्याची माहिती आपण भरलेली आहे. त्यानंतर आपल्याला इतर वर्गाची माहिती भरायची असेल तर होम मेनूवर जावे. त्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीवर नोंद ठेवा यावर क्लिक करावे. इयत्ता निवडावी आणि त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव निवडून आपल्याला त्याची माहिती भरता येईल. अशा पद्धतीने निपुण महाराष्ट्रांतर्गत विद्यार्थ्याची माहिती आपल्याला भरायची आहे. धन्यवाद.